कल्याण लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची मानली गेली होती, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे शिंदे गटाच्या शिवसेनेकडून लोकसभेच्या रिंगणात उतरले होते. गेल्या काही दिवसापासून शिवसेना पक्षात उभी फूट पडल्यानंतर शिवसेना गटाचे दोन गट झालेत. त्यामुळे राज्यात 13 ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगल्याचे पाहायला मिळाले. कल्याण लोकसभा निवडणूक मतदारसंघात आधीपासूनच शिवसेनेचे वर्चस्व होते. त्यामुळे कल्याणची जागा नेमकी कुणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. दरम्यान शिंदे गट शिवसेनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून कोण लोकसभा लढणार यासाठी बराच कालावधी गेल्यानंतर ठाकरे गटाने वैशाली दरेकर यांना तिकीट दिली. तर दोन्ही बाजूंकडून जोरदार प्रचार देखील झाला. मात्र आता विजय कोणाचा हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशातच TV9 exit पोलनुसार कल्याणमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुलगा श्रीकांत शिंदे आघाडीवर आहे. मविआ ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर पिछाडीवर असल्याचे समोर आलंय.